नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओंकार तुमचा हार्दिक स्वागत करतो. तर MH B.Ed CET याच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली असून सदरचा अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मागील व्हिडिओप्रमाणे इतर CET प्रमाणे प्रोफाईल निर्मिती कंपल्सरी आहे. एकाच प्रोफाईलवरती तुम्ही अनेक अर्ज करू शकता, म्हणजे एका CET पेक्षा दुसऱ्या CET ला देखील तुम्हाला अर्ज करता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम प्रोफाईल निर्मिती कशी करायची हा व्हिडिओ पाहणार आहोत आणि त्यानंतर सदरच्या B.Ed CET करता जे ऑनलाईन फॉर्म आहे ते आपण पाहणार आहोत. तर B.Ed CET करता ऑनलाईन जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला कोणतेही अपलोड करायचे नाही आहेत, फक्त ओळखीचा पुरावा, पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स जे असेल तर यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. तर यामध्ये 10वी आणि 12वी तुम्ही प्रोफाईलमध्ये माहिती भरणार आहात आणि तसेच B.Ed CET करता कमीत कमी ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. चला तर सरचा अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया.
सर्वप्रथम MHT CETच्या या नव्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तसंच लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. तर येथे आल्यानंतर कॅन्डिडेट registration AY या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारचं होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे न्यू युजर अशा प्रकारचा ऑप्शन देण्यात आला आहे. तर येथे रजिस्टर या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे 10वीच्या आणि 12वीच्या गुणपत्रिकेवर तर तुमचं नाव आहे तसं नाव टाईप करायचं आहे, ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड देखील तुम्हाला येथे जनरेट करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड येथे देखील तुम्हाला सेम पासवर्ड टाईप करायचा आहे. तर यामध्ये पाहू शकता की 8 कॅरेक्टरचा पासवर्ड हवा आहे, त्यामध्ये स्पेशल की, त्यानंतर न्यूमरिक, अप्पर केस आणि नंबर अशा प्रकारे हा पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, डेट ऑफ बर्थ टाईप करून येथे आलेल्या रजिस्टर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव फक्त या कॉलममध्ये टाईप करायचं आहे, आईचं नाव पुढच्या कॉलममध्ये फक्त नाव येथे टाईप करायचं आहे. पुढे तुम्हाला जेंडर निवडायचा आहे. पुढे रिलीजन या आयकॉनवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. त्यानंतर रिजन या आयकॉनवर क्लिक करून रुरल किंवा अर्बन अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळतील. जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर रुरल ऑप्शन घ्यायचा आहे, जर शहरी भागातील असाल तर अर्बन हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर मदर टंग या आयकॉनवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती, ते येणाऱ्या भाषांमधून तुमची मातृभाषा येथे मराठी निवडायची आहे. अदर भाषा देखील निवडू शकता. नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या पालकांचं उत्पन्न येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. त्याचबरोबर येथे मॅरिटल स्टेटस तुम्ही मॅरिड अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. जर मॅरिड निवडला तर पत्नीचं नाव तुम्हाला टाईप करावं लागेल, अन्यथा अनमॅरिड हा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस या ठिकाणी परमनंट ॲड्रेस टाईप करायचा आहे. तेथे ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 येथे तुमचा ॲट पोस्ट टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 3 येथे देण्यात आले आहे. तसेच स्टेट या आयकॉनवर क्लिक करून तुमचं राज्य येथे निवडायचं आहे. तर सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुका या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या जिल्ह्यातील तालुकाची नावं आल्याचे पाहायला मिळेल. यापैकी तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या गावाचं नाव येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. तसेच पुढे तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. फोन नंबर किंवा मोबाईल नंबर येथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स या ठिकाणी दोन्ही तात्पुरता आणि कायमचा पत्ता जर एकच असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस तर या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा स्क्रोल डाऊन करून अदर डिटेल या ठिकाणी तुम्ही डोमासाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल यामध्ये तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. जर येस आयकॉनवर क्लिक केला तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिझॅबिलिटीचा प्रकार कशामध्ये येतात ते टाईप करायचं आहे. जर नसेल तर नो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये तुमचं दहावीचं उत्तीर्ण वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर दहावीला एकूण टोटल किती पर्सेंटेज होते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला दहावीचं जे बोर्ड आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. तर यामध्ये पॉपअप विंडोमध्ये स्टेट बोर्ड, त्यानंतर इतर बोर्ड देखील देण्यात आले आहे. तर स्टेट बोर्ड ऑप्शन निवडायचा आहे. दहावीचं बोर्ड निवडून झाल्यानंतर पुढे दहावीचं जी तुमची शाळा होती कुठल्या राज्यात होती त्या ठिकाणी पॉपअप विंडोमधून राज्य निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही बारावी करताय 2024मध्ये ॲपियर आहात का, बारावी शिकत आहात का, तर तेथे येस किंवा नो, जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं वर्ष पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा कोणत्या बोर्डातून उत्तीर्ण झालात येणाऱ्या पॉपअप विंडोमधून बोर्ड निवडायचा आहे. तर मार्क टाईप यामध्ये पर्सेंटेज CGPA हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर येथे बारावीला पर्सेंटेज या पॅटर्नमध्ये मार्क्स असतात. तर येथे ऑब्टेन्ड मार्क्स म्हणजे किती गुण मिळाले आणि किती गुणांची परीक्षा होती अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला येथे टाईप करायची आहे. आणि त्यानंतर पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेव्ह चेंजेस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर विविध प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. येथे registration नाव या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर B.Ed CET याकरता हायर एज्युकेशन येथे MH B.Ed CET, MH B.Ed CET येथे ELCT 2024 अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे registration करता पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे उत्पन्नाचा जो दाखला आहे, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र 31 मार्च 2025 पर्यंत वैध असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फी ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गासाठी आणि अनाथ प्रवर्गाकरता 800 रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून I accept and proceed या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कॅन्डिडेटचं संपूर्ण नाव तुमचं आल्याचं इथं पाहायला मिळेल. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव आल्याचं पाहायला मिळेल, आईचं नाव अगोदरचं आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर जेंडर, त्यानंतर कन्फर्म जेंडर, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती यापूर्वीच तुम्ही प्रोफाईलमध्ये भरलेली आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर स्क्रोल डाऊन करून तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस देखील आल्याचं पाहायला मिळेल. संपूर्ण डिटेल तुम्हाला यामध्ये फॉर्म फिलअप करायची गरज नाही आहे, स्क्रोल डाऊन करायचं आहे, संपूर्ण माहिती चेक करायची आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये एडिटिंग करायची असेल तर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये एडिट करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे कॅप्चा टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. तो OTP न चुकता टाईप करून व्हेरीफाय OTP या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचं registration सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर देखील प्राप्त होईल. त्यानंतर प्रोसीड फॉर कंप्लीट ॲप्लिकेशन, अर्ज पूर्ण करण्याकरता या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण ॲप्लिकेशन डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. जवळपास 9 स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर डोमासिल अँड रिझर्वेशन डिटेल या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का अगोदरच आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर पुढे तुम्हाला जाती संदर्भामध्ये कॅटेगरी निवडून झाल्यानंतर पुढे तुमची जात येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायची आहे. कॅटेगरी आणि जात निवडून झाल्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर त्यामध्ये अवेलेबल म्हणजे असेल तर अवेलेबल, त्यानंतर ॲप्लाइड बट not receive म्हणजे तुम्ही अर्ज केला आहात आणि रिसीव्ह झालेला नसेल तर तुम्हाला पावती क्रमांक अशी संपूर्ण डिटेल, पावतीवरील तारीख अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. जर असेल तर अवेलेबल, जर नसेल तर not applied या आयकॉनपैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला अवेलेबल या आयकॉनवर क्लिक करायचं, योग्य तो ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे का, 31 मार्च 2025 पर्यंतचे वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र येथे लागणार आहे. तर येथे available, applied but not receive आणि यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. जर ॲप्लाइड म्हटला तर तुम्हाला संपूर्ण डिटेल यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग आहात का ऑप्शन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का तर योग्य तो स्टेटस टाईप करायचा आहे. त्यानंतर इलिजिबल क्वालिफिकेशन या आयकॉनवर क्लिक करून ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर B.Ed CET करता मिनिमम ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पुन्हा पाहायची आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर क्वालिफिकेशन या ठिकाणी ग्रॅज्युएशन आल्याचं पाहायला मिळेल. ॲड क्वालिफिकेशन या आयकॉनवर क्लिक करून प्रोग्राम लेवल येथे अंडर ग्रॅज्युएट असा ऑप्शन पाहायला मिळेल. डिग्री या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही जी डिग्री उत्तीर्ण आहात ती डिग्री तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर अदर डिग्री नेम तसेच युनिव्हर्सिटी या आयकॉनवर क्लिक करून महाराष्ट्र स्टेट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. युनिव्हर्सिटी नेम या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीतून ग्रॅज्युएशन उत्तीर्ण झाला ती युनिव्हर्सिटी तुम्हाला इथे निवडायची आहे. तर यानंतर ग्रॅज्युएशन पासिंग अँड अपियर तर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तुम्ही ग्रॅज्युएशन उत्तीर्ण आहात किंवा शेवटच्या वर्गामध्ये आहात तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती आणि किती तुम्हाला गुण मिळाले अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर क्लास या आयकॉनवर क्लिक करून क्लास तुम्हाला निवडायचा आहे आणि कधी उत्तीर्ण झाला तर याचा महिना आणि त्याचबरोबर वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. खाली स्पेशलायझेशन सब्जेक्ट, तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये कुठले स्पेशल सब्जेक्ट होते तर या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा सेव्ह सक्सेसफुली अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ग्रॅज्युएशन, त्यानंतर 10वी 12वी संपूर्ण गुण येथे टाईप करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला इंग्लिश मीडियम म्हणजेच बी एड जर इंग्लिशमधून करायचे असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला स्पेशल एज्युकेशनचे कॉलेजेस हवेत का, तर येथे पण नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर सरच्या CET परीक्षेकरता जे परीक्षा केंद्र आहेत, एकूण 4 परीक्षा केंद्र द्यायचे आहेत. तर प्रत्येक आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि जवळ असणारे तुमचे 4 परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज येथे ओपन होईल. तर लक्षात घ्या, तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायचे आहे. तर तुमचा फोटो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असला पाहिजे आणि सही काळ्या पेनाने व्हाईट पेजवरती करायची आहे. त्यानंतर सिलेक्ट या आयकॉनवर क्लिक करून सर्वप्रथम फोटोग्राफ निवडायचा आहे. तर येथे ओपन या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या लॅपटॉपवरती PCवरती जो फोटो अपलोड केलेला आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर अपलोड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो अपलोड होईल. त्यानंतर पुन्हा त्याच आयकॉनवर क्लिक करून सिग्नेचर हा ऑप्शन निवडायचा आहे आणि ओपन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्ही पाहिजे तशा साईजमध्ये क्रॉप करू शकता. सही निवडून झाल्यानंतर येथे क्रॉप देखील करू शकता, त्यानंतर रिलोड देखील करू शकता किंवा कॅमेऱ्याने फोटो देखील काढू शकता. तर अशा प्रकारे अपलोड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर फोटो आणि सही तुमचे अपलोड होईल. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर लक्षात घ्या, PDF, JPG, JPG, PNG या फॉर्मॅटमध्ये फाईल असली पाहिजे आणि फाईल कमीत कमी 500 KB पर्यंत असली पाहिजे. 500 KB पेक्षा जास्त फाईल येथे अपलोड होणार नाहीयेत. तर या ठिकाणी document which you are uploading या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला इथे ओळखीचा पुरावा एक तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर यामध्ये पाहू शकता की पॅन कार्ड, त्यानंतर ID card, Indian passport, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, वोटर कार्ड, त्यानंतर बँक पासबुक, त्यानंतर Aadhaar card, e Aadhaar card, print with photograph अशा प्रकारे तुम्ही एक ऑप्शन निवडू शकता. तर येथे पॅन कार्ड अशा प्रकारचा ऑप्शन मी घेतला आहे. त्यानंतर येथे अपलोड अशा प्रकारचा ॲरो आल्याचा पाहायला मिळेल. तर अपलोड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला ओळखीचा पुरावा अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर ओपन या आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि सदरचा पुरावा जो PDF फाईलमध्ये असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. संपूर्ण फाईल येथे व्ह्यू देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती जो फॉर्म भरलेला आहे तो पाहायला मिळेल. जर तुम्हाला फॉर्म एडिट करायचा असेल तर येथे दिलेल्या पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करून क्लिक here to edit या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही सरचा फॉर्म एडिट करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि प्रोसीड फॉर पेमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, सर्चची माहिती तुमची बरोबर असल्याची खात्री करून तुम्हाला यामध्ये बदल करता येणार नाही आहे, त्यामुळे इथे येस या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री केल्यानंतर येस आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर अशा प्रकारे पेमेंटसाठीचं पेज ओपन होईल. तुम्हाला इथे फी आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे इथे अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठीचं पेज ओपन होईल. Debit card, net banking, internet, QR code या ऑप्शनच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. अशा प्रकारे B.Ed CET करता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.